FLASH Marathi news Navapur, आवाज अन्यायाविरोधाचा.
25 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे चिंचपाडा व केलपाडा गावातील काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. अतिवृष्टीमुळे नवापूर तालुक्यातील चिंचपाडा व केलपाडा या गावातील काही भागात पाणी शिरले. घरातील संसारोपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले. अस्मानी संकटाने त्रस्त नागरिकांना वेळेवर संसारोपयोगी साहित्याचे किट देऊन माणुसकी व समाजसेवेचा वारसा असलेला सुमानिक गावित परिवाराने मदत केल्याने पूरग्रस्तांच्या चेहऱ्यावरती हसू फुलविले. नवापूर तालुक्यात 25 जुलै रात्री मुसळधार पावसामुळे चिंचपाडा व केलपाडा गावातील काही भागात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या घटनेची संपूर्ण माहिती घेऊन नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा विद्यमान सदस्य भरत माणिकरावजी गावित व चिरंजीव युवा उद्योजक धनंजय गावित यांनी सुमानिक गावित परिवार नवापूरतर्फे चिंचपाडा व केलपाडा गावातील 75 पूरग्रस्त बाधित कुटुंबियांना जीवनावश्यक अन्नधान्याचे किट सोमवारी दिनांक 29 जुलै रोजी वाटप केले. नवापूर सुमानिक गावित परिवार यांच्या वतीने भरत गावित यांच्या आदेशान्वये व युवा उद्योजक धनंजय गावित यांच्या नेतृत्वात नवापूर तालुक्यातील चिंचपाडा व केलपाडा येथील 75 पूरग्रस्त बाधित कुटुंबियांना जीवनावश्यक अन्नधान्य किट वाटप करण्यात आले.
FLASH Marathi news Navapur, आवाज अन्यायाविरोधाचा.